एक लहानशी पण खरी गोष्ट आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप वर्षांपूर्वी सियाटलमध्ये एक स्पेशल ऑलिम्पिक्स अरेंज करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक अपंग मुलं पार्टिसिपेट करत होती. 100 यार्ड पूर्ण करण्याची ही शर्यत होती, धावायची शर्यत होती. यामध्ये काही शारीरिक, काही मानसिक अपंग अशी मुलं होती, काही व्याधींनी ग्रस्त होती. साधारणपणे 9 जण या धावण्याच्या शर्यतीत पार्टिसिपेट करत होते. पिस्तुलीचा आवाज झाला आणि शर्यत सुरू झाली. सगळ्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली धावण्याचा, पण अनेक जण धावू शकत नव्हते. पण काही जण मात्र भरभर चालून शर्यत पूर्ण करायला प्रयत्न करत होते. यामध्येच एक लहानसा मुलगा होता. तो मात्र प्रयत्न करत होता की धावून आपण ही शर्यत पूर्ण करू. धावण्याच्या मार्गावर मात्र तो अनेकदा अडखळत होता, पडत होता. शेवटी रडायला लागला, जोरात रडायला लागला. त्याला लक्षात आलं की आपण कदाचित हे पूर्ण करू शकणार नाही. पुढे गेलेले काही खेळाडू थांबले, मागे वळून बघायला लागले. सगळ्यांना हा मुलगा दिसला. काही जण परत यायला लागले. परत येताना जे खेळाडू पाहून बाकीचेही खेळाडू थांबले आणि पुन्हा परत यायला लागले. सगळेजण ह्या मुलाकडे यायला लागले. यातच एक लहानशी मुलगी होती जी डाऊन सिंड्रोमनी ग्रस्त होती. ती या छोट्याशा मुलाजवळ आली आणि म्हणाली, त्याला पापी देऊन म्हणाली, अरे आता तुला बरं वाटेल हं, चल उठ, आपण सगळे एकत्र धावूया. सगळ्यांनी एक साखळी केली, आपापले हात एकमेकांच्या हातात धरले आणि एकत्र धावपट्टीवरून चालायला लागले. चालत चालत या सगळ्यांनी एकत्र शर्यत पूर्ण केली आणि सगळे पहिले आले. जे कोणी ही शर्यत बघायला बसलेली लोक होती, सगळेजण टाळ्या वाजवायला लागले. इतक्या टाळ्या वाजवायला लागले की टाळ्या थांबलेच नाही, कारण सगळे पहिले आले होते. 9च्या 9 पार्टिसिपंट्स हे पहिले आले होते. सगळ्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. सगळ्यांनाच आनंद झाला. किती समाधान असतं ना.
सहानुभूतीने जेव्हा आपण एकमेकांना मदत करून सगळे एकत्र मिळून पहिले येतो त्यावेळेला त्याचा आनंद खूप वेगळा असतो, नाही का?